व महिला अध्यक्ष यांच्यातर्फे त्यांचं मी स्वागत करतो.
महिला. आज या ठिकाणी आपले युगेंद्र दादा, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही सगळ्या टीव्ही वाल्यांनी त्यांना फार मोठे कालपासूनच त्यांचे सगळे हे केले आणि पवार साहेब.
मी तर आता दौंडमध्ये आहे, पण अर्थातच आमच्या कुटुंबामध्ये एकतर आमच्या कुटुंबाला कोणीही राजकारणात खेचू नये अशी माझी विनंती आहे. आणि आमच्या घरातली मुलं जर काही करू पाहत असतील, एकतर युगेंद्र हा एक हुशार मुलगा आहे, तो अमेरिकेतूनही शिकून आलेला, अतिशय सुसंस्कृतपणे आणि चांगल्या पद्धतीने तो व्यवसायही उत्तम पद्धतीने करतो आणि त्याच्यामुळे तो जर गाठीभेटी घेत असेल तर त्याच्यात गैर काय
तो तुमचा प्रचार करणार असल्याचं.
नाही. माझा जर तो प्रचार करणार असेल तर मला मनापासून आनंदच होईल, कारण का ते एक अतिशय धोरणात्मक, त्याला विषयांचा प्रचंड अभ्यास आहे. युगेंद्र एक अतिशय उत्तम फॅक्टरीही चालवतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची त्याची नाळ अतिशय जवळून जोडलेली आहे आणि त्याचबरोबर तो शेतीही चांगली करतो, तो कारखानाही चांगला बघतो, तो माझ्या भावाच्या बरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या भावाला व्यवसायामध्ये प्रचंड मदत करतो. अतिशय सुसंस्कृत उच्च शिक्षित हा मुलगा आज शेतीची त्यांनी जी नाळ जोडली आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्याच बरोबर जर तो ऑफिसमध्ये येत असेल तर त्याच्यात गैर काय. त्याच्यामुळे फार तुम्ही त्याचा काही विचार करू नये. आमची मुलं शिकतायत, काहीतरी करू पाहतायत आणि ऑफिसमध्ये आला म्हणजे उद्याच तो काय राजकारणात उतरताय असं नाही, तोही त्याला अधिकार आहे ना. पक्षाचा एक विचारधारा असते आणि एका विचारधारेमध्ये जर त्यांनी काही त्याचं मत मांडलं असेल तर त्याच्यात गैर काही. लोकशाही हो, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे.
अजित पवार धक्का मानला जातो या सुरुवातीला.
नाही नाही हो, असं अजिबात नाही. असं का आपण निगेटिव्ह बोलावं? ही लोकशाही आहे हो, ही वैयक्तिक काहीच विषय नाही. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की आमच्या कुटुंबात आम्ही जे 4, 5, 3, 2, 3 लोक इल्या ह्याच्यात आहोत राजकारणात, त्यांच्याबद्दल आमच्याबद्दल बोला, पण आमची बाकीची सगळी जी फॅमिली आहे त्यांची प्रायव्हसी किंवा त्यांची जी कामं आहेत ती खरंच स्वतःच्या कर्तृत्वावर सगळे करतात. त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं किंवा मला माझ्या फॅमिलीला ह्याच्यात ओढणं हे माझ्याकडून चूक होईल.
अजित पवार पाठीमागे म्हणले होते की मी एकटा पडलो, नेमकं हेच.
त्याच्याबद्दल मी नाही, ते त्याचा प्रश्न तुम्हाला त्याचं उत्तर त्यांना विचारायला लागेल, मी कसं सांगणार? कारण का ही लोकशाही आहे, हा आमचा काही कौटुंबिक विषय नाही आहे. की जेव्हा आपण लोकशाहीमध्ये काम करतो प्रत्येकाला अधिकार आहे. तुम्हाला आठवत असेल की ND Patil हे शेतकरी कामगार पक्षात होते. ND पाटीलांच्या मिसेस म्हणजे माझी सख्खी आत्या. माझ्या वडिलांनी नेहमी काँग्रेस पक्षाचा विचार मांडला आणि ND पाटलांनी शेतकरी कामगार पक्षाचा विषय मांडला, पण आमच्या नात्यात कधीच कटुता आली नाही. आणि आमची ही जी लढाई आहे, माझी लढाई ही वैयक्तिक कुणाशीही नाही, वैयक्तिक भारतीय जनता पक्षाशीही नाही, माझी लढाई ही एक वैचारिक लढाई आहे, माझी वैयक्तिक कुणाशीही लढाई नाही.